हे विरोधी पक्षनेते बाटला सरकवताना काढा.
काय विरोधी पक्षनेत्यांच्या बंगल्याची अवस्था?
नाही, आता मी कळवलं आहे, पाणी गळत आहे सगळीकडे, त्यामुळे सांगितलंय की माझ्या बंगल्याला पाणी गळत आहे, उद्या वाहून जाऊ नये म्हणून वाचवा, एवढं सांगतोय आता सरकारला की आम्हाला नाहीतरी हे सगळं जे चाललं आहे हे यावर आता प्रश्नचिन्हच आहे, मी अधिक बोलणार नाही.
सर, बंगल्याची डागडुजी करण्यासाठी म्हणजे सरकारकडे पैसे नाही का? पण दुसऱ्या बाजूला जर विचार.
अहो पैसे काय, सगळा डागडुगीचा विषय नाही. हे आता कंत्राटदारांचे बिलं देऊ शकत नाही, उद्या पगार पण देऊ शकत नाही, अंगणवाडी सेविकाचं पण देणार नाही. हे कितीही यांचं एकच काम चाललं आहे, मता यांची पत गेली, इज्जत घालवली, त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाई, लाडकी सास, लाडके मामा हेही करता हेच करत राहतील. त्याच्यापेक्षा यांच्यापेक्षा काही राहिलं नाही आणि त्यामध्ये जनता भुलणार नाही. हे आता लोकांनी ठरवलं आहे. माझ्याकडे थेंब थेंब पाणी पडतो आहे, यांना पुरात वाहून नेतील जनता आणि साफ करतील आणि अरबी समुद्रात नेऊन शिरून टाकतील.
सर, कब से हो रहा है ये? क्या क्या दिक्कत है?
अभी ये देखो, अभी अभी मुझे ये बंगला दिया और उन्होंने बना के दिया. अभी ये स्थिति है कि अंदर में पानी आ रहा है और अभी बकेट लगाकर हम लोग इसकी व्यवस्था में लगे. अब ये काम शासन का है, उन्होंने ठीक ढंग से करना चाहिए. ये जो दिख रहा है विरोधी पक्ष नेता में पानी आ रहा है, अच्छा है कि नसीब से मेरे बेडरूम में पानी नहीं आ रहा.